Gadchiroli च्या सिरोंचा तालुक्यात असलेल्या मेडिगट्टा लक्ष्मी धरणाच्या पाण्याच्या पातळीतही वाढ झाली आहे. मेडिगट्टा लक्ष्मी धरणाचे संपूर्ण 85 दरवाजे उघडण्यात आलेत. चामोर्शी तालुक्यात दिना नदीवर असलेलं धरण हे ओव्हरफ्लो झालंय. तर दुसरीकडे Chandrapur जिल्ह्यातील मूल येथे उमा नदीच्या पुरानं काठावरील शेतीचं मोठं नुकसान केलंय. पात्र सोडून पुराचं पाणी शेतात शिरलं आहे आणि मूल शहराच्या वेशीपर्यंत हे पाणी पसरलंय. रविवार दुपारची या पुराची स्थिती दाखवणारी दृश्य तेजस चौखुंडे नावाच्या युवकानं ड्रोनद्वारे टिपली आहे. तर Gadchiroli मध्ये काल रात्रीपासून मुसळधार पाऊस कोसळतोय. पावसाचा वेग वाढल्यामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. नागरिकांना सतर्क राहण्याचंही आवाहन करण्यात आलंय. चामोर्शी तालुक्यातील दीना नदीवर असलेला धरण ओव्हरफ्लो झालेला आहे. नद्यांचं पाणी रस्त्यांवर आल्यानं अनेक ठिकाणी रस्ते बंद झाले. तर Gadchiroli मधली ही दृश्य आहेत. Gadchiroli च्या सिरोंचा तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस पडतोय आणि नदीकाठच्या गावांना देखील सतर्कतेचा इशारा देण्यात आला.